आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
अरे बोलो बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे हिम्मत से बोलो, अरे ताई भी बोले, अरे अक्का भी बोले, अरे काका भी बोले, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आरोपीला फाशी.
आणि नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीतील समाज बांधवांची भावना आहे की जी हत्या झाली ही ज्याप्रमाणे संतोष देशमुख, तुम्हाला एक संतोष देशमुख मारलेला दिसतो, परंतु परंतु इथे प्रत्येक दिवसाला, प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला दलितांची लेकरं, आदिवासींची लेकरं मारली जातात आणि याची दखल कोण घेत नाही. एक न्याय एक न्याय संतोष देशमुखाला वेगळा, कारण तो देशमुख होता, आणि एक न्याय दलिताच्या पोराला वेगळा, असं सरकारने करू नये. आमची इच्छा आहे, आमचं सरकारला सांगणं आहे, आमची विनंती आहे सरकारला या माध्यमातून की जो न्याय तुम्ही संतोष देशमुखच्या बाबतीत दिला देतायत, जी बाजू तुम्ही संतोष देशमुखची उचलून धरता, त्याचप्रमाणे आमच्या या जाधव कुटुंबातील, आमच्या या दलित कुटुंबातील या दोन सख्या भावांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आमची मागणी आहे की आरोपींना फाशी झाल्याच पाहिजे.
जातीयवादी पोलीस अधिकाऱ्यांना शासन झालाच पाहिजे. झालाच.